शिवसेनेच्या वतीनं हे जे काही धरणे आंदोलन धरलेलं आहे याच्या पाठीमागचा प्रमुख हेतू हा आहे की बोरसाहेब आपल्या आदिवासी मुलांना या ठिकाणी आळ्या खाऊ घातल्या होत्या आणि म्हणून या मुद्द्यावरती खरं तर काही आदिवासी संघटना, मग त्यामध्ये प्रामुख्याने बिरसा ब्रिगेड असेल आणि इतर संघटना असतील, अगदी त्याच दिवशी आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आलो आणि पी पी ओ साहेबांना त्या ठिकाणी निवेदन दिलं की आमच्या आदिवासी मुलांना ज्यांनी आळ्या खाऊ घातल्या अशा अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. परंतु या ठिकाणी पी ओ साहेबांका ॲडिशनल चार्ज असल्यामुळं बऱ्याचशा त्या ठिकाणी आम्हाला अडचणी निर्माण झाल्या. परंतु पी ओ साहेबांनी त्या ठिकाणी ना त्या ठिकाणी ठाण्यावरनं ज्या वेळेला एटीसीला कळवलं आणि मग एटीसी साहेबांनी त्या ठिकाणी प्रतिनिधी पाठवून तात्काळ खरं तर ज्या अधीक्षकांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी सेंट्रल किचनमधून जेवण तयार झाल्याच्या नंतर बाहेर यायचं, ज्यांची पहिल्यांदा प्रथम जबाबदारी होती की त्या जेवणाची चेकिंग चेकिंग करायची आणि चेकिंग झाल्याच्या नंतरच ते जेवण खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना शाळेत गेलं पाहिजे. आणि शाळेत गेल्याच्या नंतर पुन्हा एकदा त्या मुख्याध्यापकाची, अधीक्षकांची आणि तिथं जी काही कमिटी स्थापन केलेली असते त्या कमिटीची त्या ठिकाणी जबाबदारी असते की ते जेवण चेक करायचं आणि नंतरच मुलांना खाऊ घालायचं. आणि म्हणून त्या दिवशी आम्ही आग्रह धरला बोरसाहेब की या दोन अधिकाऱ्यांवरती पहिल्यांदा कारवाई करा आणि मग राहिलेल्या मुख्याध्यापक असतील किंवा इतर जी काही यंत्रणा असेल त्यांच्यावरती कारवाई करा. आणि पी ओ साहेबांनी तात्काळ दुसऱ्या दिवशी ही कारवाई खरं तर एटीसी एटीसी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी त्या दोन अधिकाऱ्यांना अधीक्षकांना त्या ठिकाणी निलंबित केलं. परंतु त्या दिवशी आम्ही जे काही इतर मागण्या ठेवल्या त्याच मागण्या खरं तर आता पुन्हा एकदा आमची शिवसेना संघटना या ठिकाणी ठेवत आहेत. मला प्रामुख्याने आपल्याला सांगायचं की आपण त्या दिवशी एक शब्द दिलता की वीस दिवसाच्या नंतर या लोकांवरती, या सेंट्रल किचन मालकावरती जी काही संघटना आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करू आणि राहिलेल्या मुख्याध्यापकांवरती कारवाई आम्ही वीस दिवसाच्या आतमध्ये करू. आणि म्हणून पुन्हा एकदा खरं तर बोरसाहेब असतील या ठिकाणी, आमचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे असतील, या तालुक्याचे तालुका प्रमुख आणि सर्व शिवसेनेचे संघटक आणि नेते मंडळी या ठिकाणी खरं तर या धरणे आंदोलनासाठी आलेले आहे की तुम्ही दिलेल्या वीस दिवसाच्या शब्दाचं काय झालं आणि आता आपण काय करणार आहात, पुढील आपली त्या ठिकाणी कारवाईची कोणती प्रक्रियातून तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करणार आहात, ही खरं तर अपेक्षा आमच्या सर्व संघटनांनी आदिवासी बांधवांनी लागली असताना या ठिकाणी शिवसेनेने आमच्या संघटनेने जो निर्णय घेतला हा अतिशय अभिमानास्पद निर्णय आहे. कारण ज्या वेळेला आदिवासी बांधवावरती अन्याय होतो त्या त्या वेळेला शिवसेना संघटना ही आग्रहाने त्या ठिकाणी आदिवासी बांधवांच्या पाठीमागे उभी राहिलेले. मी एकोणीसशे पासष्ट पासून त्या ठिकाणी बोर साहेबांनी ज्या काही आदिवासी समाजासाठी जे नेतृत्व केलेलं आहे, खरं तर साहेब मी तुम्हाला सलाम करतो की तुम्ही त्या कालावधीमध्ये ज्या वेळेला आमचा जन्म नव्हता तेव्हापासून या संघटनेत राहून तुम्ही माझ्या आदिवासी समाजासाठी या ठिकाणी झगडताय. अशीच खरं तर साथ भविष्य काळामध्ये तुम्ही आणि उद्धव साहेबांनी जर ठेवली तर या आदिवासी समाजाकडे वाकड्या नजरेने बघण्याची कुणाची ताकद होणार नाही, हे खरं तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये त्या अधिकाऱ्यांवरती, त्या मुख्याध्यापकांवरती काय कारवाई करणार आहेत ही खरं तर या ठिकाणी पीओ साहेबांनी खुलासा करावा, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.